नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मित्रांनो, मथुरबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे की बारा तारखेच्या हिंद केसरी कोरेगाव मैदानात पलणार की नाही, हीच मी अपडेट घेऊन आलेलो आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आपला मथुर चालू हंगामात सध्या फॉर्ममध्ये आहे. लगातार तीन मैदानामध्ये हॅट्रिक केलेली आहे. लगातार तीन मैदानात गुलालात राहून मथुरने हॅट्रिक केलेली आहे. त्यामुळे सर्वजण साहजिकच विचार करतील की बारा तारखेला हिंदकेसरी कोरेगाव मैदानात मथुर पलणार आहे. पण मित्रांनो, मी हीच अपडेट घेऊन आलेलो आहे, नक्की पलणार की नाही? तर तुम्हाला मित्रांनो माहितीच आहे, आपला मथुर तीन चार दिवसापूर्वी घाटावरून मुंबईमध्ये रवाना झालेला आहे. सध्या आपला हिंदकेसरी मथुर मुंबईत वास्तव्यास आहे. राहुलभाई पाटील यांच्या फार्महाऊसवर आपला मथुर आहे. तर तुम्हाला वाटलं होतं की आपला हिंदकेसरी मैदानात, कोरेगाव मैदानात आपला मथुर जाईल, पण मित्रांनो, आता ताजाच अपडेट, ताजीच बातमी मिळाली आहे की आपला भारत केसरी मथुर कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पलणार नाही. मित्रांनो, आपला हिंदकेसरी मथुर बारा तारखेच्या कोरेगाव मैदानात शंभर टक्के पलणार नाही. ही बातमी आत्ताची लेटेस्ट अपडेट आहे. पण कधी पलणार तुम्हाला हे पण सांगतो. माझ्या माहितीनुसार चौदा किंवा पंधरा तारखेच्या बिंजोड मैदानात मथुर शंभर टक्के पलणार आहे. त्याच्या आधी झालं तर आठ तारखेच्या कडाव केसरी मैदानात पलताना बिंजोडला दिसला तर दिसू शकतो, पण चौदा किंवा पंधरा तारखेच्या बिंजोड मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. पण महाराष्ट्रातील सर्व मथुर प्रेमींमध्ये नक्कीच नाराजी असेल, पण नाराज होऊ नका मित्रांनो. आपला भारत केसरी मथुर कोरेगाव हिंदकेसरी मैदानात जरी पलणार नसला तरी पुढच्या येणाऱ्या हिंदकेसरी मैदानात नक्कीच पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.